पिढ्यानपिढ्या प्रस्थापित राजकीय नेतृत्व करणाऱ्या प्रस्थापित नेत्यांनी एक सामान्य मेंढपाळ कुटुंबातील मुलगा विधानसभा सदस्य झाल्याने व सांगली जिल्ह्यामध्ये प्रस्थापितांच्या राजकीय वाटचालीला ब्रेक लावणारे माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर जाणीवपूर्वक खालच्या भाषेत टीका तसेच खालच्या स्तरावरील कृत्य केले होते. सुसंस्कृतपणाचा आव आणणारे व ज्यांचे हात भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत अशा भ्रष्टवाद्यांचा हात माननीय गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस लागल्याने व साहेबांच्यावरती नेहमीच खोटेनाटे गुन्हे दाखल करून त्यांची प्रतिमा मलिन करणाऱ्यांच्या निषेधार्थ आज Kolhapur जिल्हा धनगर समाजाच्या वतीने कोल्हापुरातील ऐतिहासिक अशा दसरा चौकात शाहू महाराज यांच्या पुतळ्याशेजारी बहुजनांचे हृदय सम्राट माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करून त्यांची प्रतिमा पवित्र करण्यात आली. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांनी घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. त्याचबरोबर इथून पुढे जर साहेबांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली किंवा काही करण्याचा प्रयत्न केला तर त्यास जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशारा देण्यात आला. याप्रसंगी श्री अण्णासित, अमर पुजारी, मनोहर पुजारी, पिंटू गावडे, डॉक्टर विजय गोरड, दीपक ठोंबरे, राजू पुजारी, सौ योगिता घुले, निवास कोळेकर, विजय गावडे, बबलू फाले, सखाराम जानकर, संदीप वळकुंजे, श्री सागर माने, श्री लिंबाजी हजारे, श्री प्रवीण वाघमोडे, श्री खानू धनगर यांच्यासमवेत पडळकर समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ऐतिहासिक अशा दसरा चौकामध्ये महाराष्ट्राचं बुलंद नेतृत्व माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रतिमेस समस्त Kolhapur जिल्हा धनगर समाजाच्या वतीने दुग्धाभिषेक घालून त्यांची प्रतिमा आम्ही पवित्र केलेली आहे. कारण या गेल्या आठवड्यापासून काही सुसंस्कृतपणाचा आव आणणारे नेते आमच्या साहेबांच्या वरती वेगवेगळ्या पद्धतीने टीका करीत आहेत आणि या टीकेला प्रत्युत्तर म्हणून आम्ही आज या आमच्या साहेबांच्या प्रतिमेचं पवित्र केलेलं आहे. त्यामुळे इथून पुढे जर साहेबांच्यावर जरी कोणी खालच्या पातळीवर टीका कराल तर त्यांना जशास तसे उत्तर देण्यासाठी गोपीचंद पडळकर समर्थक सज्ज आहेत, एवढंच या निमित्ताने सांगतो.
एक छंद, एक छंद.